शिरोळ नगर परिषदेमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले लक्ष्मण लोंढे नगर परिषदेमध्ये काम करीत असताना आपल्या कर्तव्यात अक्षम्य कसूर करत आहेत. नागरिकांशी अरेरावीची भाषा बोलणाऱ्या आणि आपल्या कर्तव्यात अक्षम्य कसूर करणाऱ्या या अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करा, अशी मागणी आंदोलन अंकुश शिरोळचे अध्यक्ष श्री तक्षय पाटील यांनी नगरविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी कोल्हापूर व मुख्याधिकारी शिरोळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यांनी निवेदनात म्हटलं आहे की लक्ष्मण लोंढे यांची नागरिकांसोबत बोलण्याची पद्धत अतिशय खालच्या पातळीची आहे. सदर अधिकारी मुख्यालयाच्या ठिकाणी राहणं हे नियमानुसार बंधनकारक असताना सेवेच्या ठिकाणी राहत नाहीत. सध्या ते सांगली या ठिकाणी आपल्याच घरी राहत असून शासनाकडून घरभाडे घेऊन शासनाची फसवणूक करीत आहेत. त्याचबरोबर सकाळी पावणे दहाची कार्यालयात काम चालू करण्याची वेळ असताना ते कधीही वेळेवर येत नाहीत. प्रशासकीय अधिकारी म्हणून नगर परिषदमधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांची हजेरी बायोमेट्रिक पद्धतीने त्यांनी कधीच घेतली नाही. मशीन नादुरुस्त आहे हे ठरलेलं उत्तर देत आहेत. याचं कारण ते स्वतः कधीही वेळेवर येत नाहीत. सदर अधिकारी कधीही ओळखपत्र गळ्यात घालत नाहीत. नगर परिषदेमध्ये मागील महिन्यात झालेल्या नवीन नळ कनेक्शन परस्पर देऊन जो आर्थिक घोटाळा झाला त्यात देखील यांचा सहभाग असल्याचा आमचा संशय आहे. तरी सदर अधिकाऱ्याची सखोल चौकशी व्हावी व चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांना निलंबित करण्यात यावं ही आपल्याला विनंती आहे. आपण देखील या अधिकाऱ्याची चौकशी करण्यास टाळाटाळ केल्यास आम्हाला आपल्या विरोधात आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असं निवेदनात म्हटलं आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.